एक खूप जुनं घर होतं, म्हणजे जवळ 101 वर्ष जुनं घर असेल. दगडी बांधकाम, पूर्ण कौलारू घर होतं ते. दळण दळायचं ते जातं होतं. अशा. नमस्कार मंडळी, तर मित्राचं घर बघायला आलो होतो. नवीन बांधकाम सुरू केलेलं आहे, सुंदरसं घर बांधत आहे तो. हे दिसतं का ते असं नवीन घराचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे आता. पण ह्या घराचं कन्स्ट्रक्शन चालत असताना मला माझ्याही घरातल्या काय जुन्या घराच्या आठवणी आठवल्या की माणूस प्रत्येक स्वप्न बघतो आणि पुढं जातो, मोठी घरं बांधतो. मी माझं घर बदल एक 13-14 वर्षापूर्वी मी एका इन्स्टिट्यूटमध्ये काम करत असताना एक जुन्या घरात राहत होतो. एक खूप जुनं घर होतं, म्हणजे जवळ 101 वर्ष जुनं घर असेल. दगडी दगडी बांधकाम, पूर्ण कौलारू घर होतं ते. अंगणात असा ओरांडा वगैरे होता, उकळायचं वगैरे असे होते, कारण पूर्वी गिरण्या वगैरे नव्हत्या, पण तिथं होतं ते उकळ होती. परत त्याच्यानंतर आपलं दळण दळायचं ते जातं होतं, अशा गोष्टी होत्या. पण मी तिथं राहत असतानाचे काय अनुभव तुम्हाला सांगतो की त्या घरात खूप पूर्वी आधी पण खूप लोक राहून गेली, खूप मोठे झाले, ते मोठ्या पदावर गेले, परदेशी असतात वगैरे. पण ते सुट्टीला आले ना, ते पहिला पोरांना घेऊन येत होते, नंतर नातवांना पण घेऊन यायला लागलेले होते की दाखवायला की आम्ही कुठल्या घरात राहत होतो, कसं राहत होतो आणि आम्ही कसं वाढलो आणि आम्ही काय करत होतो, काय नाही करत होतो. आणि जुन्या आठवणीत येऊन तिथं रमत असायचे. त्यांच्याकडे बघितले की मलाही आपुलकी वाटायची की अरे वा, म्हणायचं की एवढे मोठे जरी झाले तर जुन्या माणूस आठवणी सोडू शकत नाही. कसं आहे ना माणसाच्या जीवनाचं की आपण नवीन घरामध्ये सगळ्या सुखसुविधा घेतो, नवीन वस्तू घेतो, सगळं घेतो, पण आपल्या जुन्या घरातल्या आठवणी आपण मात्र तिथे घेऊन जाऊ शकत नाही. काही असो, कटू असो, गोड असो, पण आपण आपल्या आठवणी घेऊ शकतो. अशा तुमच्या काय आठवणी आहेत का तुमच्या जुन्या घरातल्या असतील, किंवा आता नवीन घराचे स्वप्न बघत असताना तुम्हाला असं वाटत असेल की नवीन घरामध्ये तसं काय असेल ना, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आवडत असेल, वाटत असेल की माझं ते 100 वर्ष जुनं घर कुठलं बघायचं आहे, मी कुठं राहत होतो, तर कमेंटमध्ये सांगा, मी अवश्य तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. चला, नमस्कार.